हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा विद्या कांबळेचा हाल बघू शकता तुम्ही काय झाले एक दिवसात. मी कालच एवढी ठणठणीत होते ना, तर रात्रीपासून आहे ना माझे एकदमच पाय आणि हे हात आकडून धरले. रात्री साडेनऊ दहा वाजेपासून थोडं थोडं होत होतं, दहा वाजेपर्यंत माझे सगळे हातपाय आकडले. काय सांगू तुम्हाला, मला एवढा त्रास होतोय, माझे पाय पण हालत नाही आहेत माहिती आहे का. तर बघा मला झालेला आहे चिकनगुनिया. तर बघा काळजी घ्या. मला दोन दिवस झालं ताप येत होता खूप खूप. तापीचं दोन दिवस ताप आले ना लगेच डॉक्टरकडे जावा, माझ्यासारखं अंगावरती नका घालू प्लीज. तर प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या. एक दिवस ताप येतो, मग दुसऱ्या दिवशी थोडे थोडे हातपाय दुखतात आणि हे जॉईंट असतात ना ते थोडं थोडं दुखत होतं माझं. पण मी म्हटलं जाऊन द्या, असं घरातली कामं केल्यावर दुखतं म्हणून मी लक्षच नाही दिलं. आणि मग मला रात्री एकदमच एवढं सगळं आकडून बसलेलं माहिती आहे का. मग रात्री रात्री दवाखान्यात गेले आणि तेव्हा मला बरं वाटलं. आणि बघा मी आंघोळ पण नाही केली, असंच बसले. तर थंडी पण एवढी वाजते काय सांगू तुम्हाला. बघा मी स्वेटर पण नाही काढलं, एवढी थंडी वाजते आणि वेगळंच होते शरीरामध्ये. आणि गोळ्या तर एवढ्या दिल्या डॉक्टरांनी, काय सांगितले, ते म्हटले गोळ्याशिवाय खाल्ल्याशिवाय बरं नाही होणार. तर बघा तर खाते मी, चांगलं चांगलं खायचं. आणि औषध तर एवढे दिलेत ना, तुम्हाला दाखवते थांबा. आ हे बघा हे आहे ना हे दुखतं, हे नख आहे ना हे पण सगळं दुखतं. आणि हे बघा सूज पण येते थोडी थोडी. आणि एवढं जाम होतं ना, चिकनगुनिया खूप डेंजर आहे आणि ते खूप त्रास होतो. हे बघा असे एवढ्या साऱ्या, हे बघा रात्री गेले होते, आता एक गोळी खाल्ली, रात्री खाल्ली आणि इंजेक्शन घेतलं. ते म्हटले गोळ्यावर बरं होईल. आणि ब्लड टेस्ट केलं तरी पाच सहा दिवस झाल्यावरच ते पॉझिटिव्ह येतो म्हणे, तर काय फायदा नाही. आणि दवाखान्यात पण काय फायदा नाही थांबून. तर ते बोलले चांगलं चांगलं खावा ते बरं होईल. हे बघा एवढ्या गोळ्या दिल्यात. आणि मग मी हे बघा ह्याच्यामध्ये पण आहेत, तर एवढ्या साऱ्या गोळ्या आहेत. बापरे, मला गोळ्याच नाही आवडत, बिलकुल नाही आवडत, पण आता खायला लागेल. आणि मग मी आता बसल्या बसल्या बघा माझं टिफिनचा हा डबा आहे माझा खजूरचा. हा बघा हे असे खजूर खाल्ले थोडेसे, असं चांगलं चांगलं खाल्ल्यावरच बरं होणार बोलले ते डॉक्टर. तर चला माझी पोरं काय करतात बघूया, तुम्हाला दाखवते. खरंच मुली पाहिजे, ज्या लोकांना मुली नाही आहेत आहेत ना त्यांना सांगते, मुली खूप छान असतात. तर देवाने मला दोन मुली दिल्यात. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या मुली काय काय करतायत. इकडे मला बरं नाही तर माझी पोरी अशी पूजा करते बघा. इकडे हार वगैरे ती सकाळीच घेऊन आली. मी रोज पाच वाजता उठते गुरुवारी, पण आज माझी तब्येत खूप खराब झालेली. मग बघा मी तिला पूजा करायला लावली. तर पु एक तिकडं पाण्याच्या बॉटल्या वगैरे भरते, एक इकडे हे करते. तर तुम्हाला दाखवते चला, तर <clears throat> पूर्ण पूजा गेल्यावर दाखवते हा पूर्ण.
बघा इकडे सासूबाईंनी असे पोहे कर केलेले. इकडं चहा सॉरी दूध पिलेत सगळे. आणि बघा पसारा. मी खालीच ब्रश केला, मी वर गेलेच नाही, मी खालीच झोपते, मला चालताच नाही तर तुम्हाला हे बघा, तर माझं बाळ बघा कसं बाटल्या घासून भरते, स्कूलची तयारी करते. बघा मुली पाहिजे आहे ना. तर बघा सकाळपासून माझ्याजवळ उठून मम्मी हे करू ते करू बोलते. बघा बाटल्या भरते स्कूलला जायला. हे बघा कसली भारी पूजा केली माझ्या मुलीने. हे बघा सेम माझ्यासारखी केली आहे. बघू शकता तुम्ही अशी मस्त मस्त पूजा झालेली आहे गुरुवारची. तर चला कशी केली सांगा नक्की कमेंटमध्ये. बघा बघा इकडे मास टीचर्स डे आहे. तर माझ्या कन्येने बघा कसलं भारी टीचर्ससाठी, ट्युशन टीचर्ससाठी पण स्कूल टीचर्ससाठी पण बघा अशी ग्रीटिंग कार्ड बनवले. दाखव पिल्लू. हे बघा असे हॅपी टीचर्स डे. आणि हे काय बाबा
लेटर
लेटर. तर हे टीचरसाठी काहीतरी लिहिले बघा तिने. आणि इकडे असं मस्त बनवले बघा. हे कुठल्या टीचरला देणार?
स्कूलच्या.
कुठल्या?
मनाली.
अच्छा, आणि ते वाला?
नाही, हे वाला मनाली आणि हे वाला बघू.
हां होय,
ट्युशन टीचरला गिफ्ट द्यायचं.
अच्छा. स्कूल नाही?
हा
स्कूल टीचरला नाही का? तर तिला ट्युशन टीचर जास्त आवडते, त्याच्यामुळे ट्युशन टीचरला गिफ्ट पण आहे बरं का. तर बघा असे रात्रीचं बनवले. आणि माझी सासूबाई ते पर्स दाखव गं पिलू. तर बघा मी खालीच बिछाना टाकलाय, मला चालतच नाही होत माहिती आहे का, काय सांगू. हे बघा तर माझी कुठे गेली ती बा आई? अरे अरे आम्ही नावच विसरतो आहे ना. काय रे?
जगन्नाथला.
हा बघा तिला आठवलं बघा, जगन्नाथला गेलेल्या माझी सासूबाई. तर त्यांनी बघा तिकडून अशी मस्त पर्स आणली. बघा कशी वाटली. हे बघा किती क्यूट आहे. खरं माझी सासूबाई खूप हौशी आहेत बरं का.
असं.
तर हे बघा आता तर तीच वापरणार आहे. काय काय ठेवलं आहे. आणि तिकडून ते काय तिकडं सिंपले नाही का नदीचे तिथले आणलेत. माझी पुतणी पण गेलेली बघा, तिनं तिथून आणले. तर त्यांना सिंपले म्हटलं की काय वाटतं काय माहिती, पण आपल्या काळामध्ये होता असं, पण आपल्याला एवढी खुशी नाही व्हायची. आपण जायचो नदीला.
मम्मा ट्युशन टीचरला काय
काय गिफ्ट देती?
घ्यायचं आहे
घ्यायचं आहे, ठीक आहे
मला स्कूल हाय स्कूलून आलं पैसे दे.
ठीक आहे. तर चलो जाओ बाय.
माझ्याकडे आहेत. हा?
आहेत पैसे. बघा आजकालच्या पोरांकडे एवढे पैसे असतात, आपल्याकडे असायचे का? पिगी बँकमध्ये तर खूप सारे आहेत, खूप आमिर आहे ती. <laughs> किती आहेत बाबा पिगी बँकमध्ये? बघा कसलं क्यूट दिसते. स्वतःच आवरले आज, आंघोळ पण नाही केली. हे बघा ठीक आहे, तर चला.
बघा थोडा वेळ आता मी झोपणार आहे. पण आमच्या घरामध्ये एवढे लेकरं आहेत, तुम्हाला काय सांगू, एवढा गर्दा करतायत, आवाज येत असेल बघा खाली. आता तरी पण आज थोडं घर भरून वाटते. बघितलं का गर्दा? आमचे सासरे ते देव करून आलेत, तर आज थोडं घर भरून वाटते, नाहीतर दोन चार दिवस खूप खाली खाली, दोन चार नाही आठ दिवस खाली खाली वाटत होतं. पण एवढा गर्दा करतायत, मला तर बरं नसलं ना, आवाज आला ना चिडचिड होती. तर चला थोडा वेळ झोपते, मग मिस्टर पण येतील कामावर. चला मी झोपते थोडा वेळ. हे बघा आहो आले कामावरून आणि माझ्या सासूबाई बघा कसल्या भारी आहेत. छोल्याची भाजी, ठेचा बघा, चव नाही ना तोंडाला, ठेचा राईस असं बनवले माझ्यासाठी. एकच द्या मला, एवढी नको.
दोन खा.
नको बाबा, मला नाही होईल. हे बघा असं मस्तपैकी जेवण बनवले माझ्यासाठी. कशी आहे माझी सासूबाई. पाणी पण घ्या.
चांगलं चांगलं आहे.
हा चांगले. तर चला आता आम्ही दोघं बसून जेवतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तरी बघा, बरं नाही तरी बनवते. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा प्लीज. तर चला आजसाठी एवढंच, तर बाय.